बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर आचार्य अत्रे यांनी लिहिलेले अग्रलेख जगातल्या महापुरुषांचा इतिहास अगदी सारखा आहे पण आंबेडकर हा या जगात एकच असा महात्मा होऊन गेला की यमयातनेच्या भयंकर अग्निदेव्यातून त्याला सारा जन्म जावे लागते तसे जगातल्या दुसऱ्या कोणाही महापुरुषाला जावं लागलं नसेल आंबेडकर जर ब्रिटिशांचे हस्तक आणि देशद्रोही असते तर त्यांना उघडपणे ब्रिटिश सरकारची नोकरी पत्करून परमोच्च त्यांच्यासारख्या पत अलौकिक बुद्धीच्या आणि विद्वत्तेच्या माणसाला ब्रिटिशांच्या राज्यात दुष्पाप्य असे काय होते बरे काँग्रेसमध्ये प्रवेश करून महात्मा गांधींची कृपा संपादन करण्याचे त्यांनी मनात आणले असते तर तीही गोष्ट त्यांना काही अवघड नव्हती काँग्रेसमध्ये त्यांनी पंडित नेहरूंच्या बरोबरीने सारे सन्मान मिळवले असते त्यांच्या विद्वत्तेचा आणि सामर्थ्याचा एकही माणूस आज काँग्रेसमध्ये नाही पण ब्रिटिशांची सेवा वस्त्रे त्यांनी अंगावर धारण केली नाहीत किंवा काँग्रेसच्या देशभक्तीचा गणवेशही अंगावर त्यांनी चढविला नाही सात कोटी अस्पृश्यांच्या उद्धारासाठी त्यांनी सर्व सुखाचा सन्मानांचा आणि लोकप्रियतेचा त्याग करून सर्वांगावर काटेरी वस्त्रे चढवली आणि आपले जीवन रक्तबंबाळ करून घेतले असा प्रेम असा शोक आम्ही आजपर्यंत कधी बघितला नाही छत्तीस वर्षापूर्वी टिळक मरम पावले त्यावेळी साऱ्या भारताला दुःख झाले पण त्या दुःखाचे स्वरूप सामुदायिक होते वैयक्तिक नव्हते गांधीच्या मृत्यूमुळे हजारो लोक घाव मोकळून शोक करत आहेत असा देखावा काहीसा पहाव्यास मिळाला नाही पण डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूनंतर त्यांचे लक्षावधी अनुयायांचे त्यांच्यावरील अमर्याद प्रेमाचे आणि त्यांच्या आकस्मिक मृत्यूने त्यांना झालेल्या अपरंपार शोकाचे जे हृदयद्रावक निदर्शन आम्हाला पहावयास मिळत आहे त्याला खरोखरच तुलना नाही आंबेडकरांचा मृत्यू हा प्रत्येक अस्पृश्याला आपल्या जन्मदात्या पित्याच्या मृत्यूसारखा वाटतो आंबेडकरांच्या मृत्यूची वार्ता ऐकून त्यांच्या कित्येक अनुयायांना दुःख तिरेकाने मूर्छा आली कित्येक भिंतीवर डोके आदळून शोक करू लागले आंबेडकरांचे शव हो जेव्हा सांताक्रुजच्या विमानतळावर आले तेव्हा जमलेल्या असंख्य अनुयायांनी बाबा आम्हाला सोडून कसे गेलात हो असा हंबरडा फोडला त्याने दगडाचे काळीच देखील दुभंगली असते राजगृहात अंतदर्शनासाठी त्यांचा पार्थिव देह ठेवला असताना एक महिलाच्या परिसरात त्यांच्या लेकरांचा प्रचंड महासागर जमला होता त्याची कल्पना तो डोळ्यांनी प्रत्यक्ष ज्यांनी पाहिली त्यांच्या खेरीज इतरांना कशी येईल हिंदी कॉलनीत राहणारे स्पृश्य हिंदू रहिवासी तो अभूतपूर्व देखावा पाहून हदबद्ध झाले होते डॉक्टर आंबेडकरांना देवाप्रमाणे मानणारे लक्षावधी लोक या मुंबई शहरात आहेत याची आम्हाला आजपर्यंत कल्पना नव्हती स्मशानामध्ये अग्निसंस्काराच्या वेळी तर लोकांच्या शोकाचा महापूर अंतकरणाचे बांध फोडून बाहेर पडला आंबेडकरांच्या आणि कार्याचे आम्ही वर्णन जेव्हा करू लागलो तेव्हा लोक टाहो फोडून एवढ्या मोठमोठ्याने रडू लागले की निसर्गाला देखील त्यांचे सांत्वन करता आले नसते सारा स्मशानात आसवांचा अक्षरशः पाऊस पडला एका माणसासाठी लक्षावधी लोक अशा प्रकारे अश्रू आणि कोणी पाहिले असतील असे वाटत नाही लक्षावधी अनुयायांचे आंबेडकरांवर एवढे विलक्षण प्रेम का आहे याच्या स्पृश्य हिंदू समाजातील लोकांना खरोखरच विचार करायला हवा आंबेडकर जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत तो अस्पृश्य समाजाला कोणाचे भय नव्हते सरकारचे ना स्पृश्य सरकार हिंदू जनतेचे आंबेडकर म्हणजे सिंह होते त्यांच्या पुढे उभे राहण्याची कोणाची प्रार्थना नव्हती आंबेडकरांनी एक डरकाळी फोडली की शत्रूच्या छातीत धडकी भरत त्यांचे विरोधक त्यांना चरा कापत असत कोणी कितीही विद्वान असला किंवा मुत्सुदी दिसला तरी त्याची आंबेडकरांसमोर डाळ शिजत नसे बुद्धिमत्ता चारित्र यांचे ते हिमालय होते अस्पृश्य समाजाला केवढा आधार होता त्यांचा आज हिमालय ढासाळा म्हणून ते रडत आहेत पाच हजार वर्षात असा महान नेता त्यांना लाभला नव्हता असा महान नेता कोणत्या जन्मी लाभणार या एका विचाराने त्यांची हृदय शतदा विदीर्ण होत आहेत भारताच्या राजकीय सामाजिक व वैचारिक क्षितिजावर प्रखर तेजाने चमकणारे आपल्या ज्ञानगंगेने अस्पृश्यांप्रमाणेच स्पृश्यांना हे पुनित करणारे भारताची तपु निधी व भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दिल्ली येथील त्यांच्या निवासस्थानी निद्रावस्थेतच देहावसन झाल्याचे गुरुवार तारीख सहा बारा छप्पन्न रोजी सकाळी सहा वाजता आढळून आले ही दुःखद वार्ता आणि पडताच सारा भारत विवळ झाला भारतातील हिंदू समाजातल्या अनिष्ट रूढींविरुद्ध केलेल्या बंडाचे प्रतीक असे उद्धार डॉक्टर बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहताना नेहरूंनी ने तारीख सहा बारा छप्पन्न रोजी लोकसभेत काढले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पार्थिव देह गुरुवार तारीख सहा बारा छप्पन्न रोजी रात्री सव्वा तीन वाजता सांताक्रुज विमानतळावर आणण्यात आला हजारो लोकांनी तेथे त्यांच्या पार्थिव देहाला अभिवादन केले दुपारी तीन वाजल्यापासून विमानतळावर लोकांची रीक सुरू होती तीनच्या सुमाराला सुमारे वीस हजार लोक विमानतळावर हजर होते ही गर्दी सारखी वाढतच होती मुंबईत त्या दिवशी दुपारपासूनच रस्त्याच्या दोन्ही बाजू जागोजाग लोकांचे थवे उभे होते या सर्वांच्या चेहऱ्यांवर दुःखांची दाट छाया पसरलेली होती अस्पृश्य समाजातील स्त्रिया तर टाहो फोडून रडत होत्या आता आम्हाला कोण विचारणाऱ्या आर्तमानीने त्या एकमेकांकडे असहायतेने पाहत होत्या बाबासाहेबांच्या देहावसनाची बातमी पसरताच मुंबईच्या बहुतेक सर्व गिरण्याहून स्वयंस्फूर्तीने कामगार बाहेर पडले व त्यांनी अंतकरणाच्या तळमळीने दुखवाटा व्यक्त केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रकृती गेले काही दिवस बरी नव्हती ते मंगळवारी राज्यसभेच्या बैठकीस हजर होते बुधवारी मध्यरात्री ते झोपा वयास गेले तेव्हा त्यांच्या प्रकृतीत बिघाड झाल्याचे दिसले नाही गुरुवारी सकाळी सहा वाजता त्यांचा नोकर चहा घेऊन गेला तेव्हा त्यांचे प्राण पंचतत्वात विलीन झाले होते निधन समय त्यांचे वय पासष्ट होते त्यांच्या निधनाची बातमी कळताच पंतप्रधान नेहरू दळणमळण मंत्री श्री जगजीवन राम राज्यसभेचे उपसभापती श्री कृष्णमूर्तीराव आद्यांनी अलिपूर रोडवरील त्यांच्या निवासस्थानी जाऊन श्रद्धांजली अर्पण केली लोकसभा व राज्यसभा यांचे कामकाज त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांना श्रद्धांजली वाहिली तशी यापूर्वी अन्य नेत्यास क्वचित वाहिली असेल विमानातून डॉक्टर बाबासाहेबांचा पुष्पाच्छादित पार्थिव देह बाहेर काढताच विमानतळावरील डॉक्टर बाबासाहेबांच्या स्त्रिया ओक्साबोक्सी रडू लागल्या पुरुष मंडळींना सुद्धा आपले अश्रू आमरणे कठीण झाले बाबासाहेबांचा पार्थिव देह घेऊन येणारे इंडियन एअरलाइन्स कॉर्पोरेशनचे खास विमान पहाटे दोन वाजता सांताक्रुज विमानतळावर उतरले त्यावेळी विमानतळावर पंचवीस हजार स्त्री पुरुष उपस्थित होते डॉक्टर बाबासाहेबांच्या अखेरच्या दर्शनाची संधी मिळावी म्हणून विमानतळाबाहेरील जागेत त्यांनी दोन रांगा केल्या होत्या खुद्द विमानतळावर बाबासाहेबांचे आपतष्ट व आचार्य मू वा दोंदे बाबासाहेबांचे चिरंजीव यशवंतराव श्री बी सी कांबळे श्री मधू दंडवते श्री आर डी भंडारे व शेड्यू फेडरेशनचे आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते विमानातून बाबासाहेबांच्या शव बाहेर काढल्यानंतर त्याला पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे सिद्धार्थ आर्ट्स व सायन्स कॉलेज सिद्धार्थ लॉ कॉलेज सिद्धार्थ कॉमर्स कॉलेज शेड्युल कास्ट फेडरेशनचे व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने पुष्पहार घालण्यात आले त्यानंतर नगरपालिकेच्या अँब्युलन्समध्ये शेव ठेवण्यात आले व तेथून मूग मिरवणुकीस प्रारंभ झाला डोळ्यात अश्रू हातात फुले सांताक्रुज विमानतळ ते राजगृह या पाच महिन्यांच्या रस्त्यावर ठिकठिकाणी दुथरपा हजारो स्त्री पुरुष नागरिक त्या दिवशी दुपारपासून आपल्या प्रिय नेत्याला आदरांजली वाहण्यासाठी रात्रीची आणि थंडीची पर्वा न करता उभे होते डॉक्टर बाबासाहेबांना घेऊन येणाऱ्या अँब्युलन्सची वाट पाहत अफाट जनसमुदाय कित्येक तास तिष्ठत होता त्यांच्या डोळ्यात अश्रू आणि हातात फुले किंवा हार होते सारा समुदाय अत्यंत शिस्तबद्ध होता अँब्युलन्सच्या पुढे पोलिसांची मोटार होती परंतु त्या मोटारीतून शिस्त व शांतता राखण्याच्या सूचना दिल्या जाण्यापूर्वीच शिस्त आणि शांतता राखली जात होती बाबासाहेबांचा चेहरा सर्वांना दिसा म्हणून अँब्युलन्समध्ये खास प्रकाश योजनेची व्यवस्था करण्यात आली होती सांताक्रुज ते दादर हे पाच मैलांचे अंतर एरवी मोटारीने वीस मिनिटात तोडता येते परंतु सर्वांना बाबासाहेबांचे अखेरचे दर्शन मिळावे व त्यांना पुष्पांजली वाहता यावी म्हणून अँबुलन्सचा राजगृहात येईपर्यंत पहाटेचे पाच वाजले होते या एकाच गोष्टीवरून सांताक्रुज कुर्ला सायन माटुंबा दादर येथील नागरिक किती मोठ्या संख्येने उपस्थित होते याची कल्पना येईल राजगृहापाशी बरोबर पाच वाजून पाच मिनिटांनी ॲम्ब्युलन्स राजगृहापाशी आली तोपर्यंत तेथे रात्रभर साडेतीन लाख लोक ॲम्बुलन्सची वाट पाहत बसून होते बुद्धम शरणम गच्छामीची प्रार्थना इथे सतत चालू होती ॲम्बुलन्स राजगृहापाशी येताच लोकांना इतकी गर्दी केली की पाच सात मिनिटे पोलिसांना व समता सैनिक दलाच्या सैनिकांना ती आवरणे अशक्य झाले तथा मी नेत्यांच्या विनंतीस मान देऊन सर्वांनी पूर्ववत शिस्त शांतता स्थापन केली बरोबर सव्वा पाच वाजता मेनबत्त्यांच्या मंगल प्रकाशात उद व उदबत्त्यांच्या बत्त्यांच्या डॉक्टर बाबासाहेबांचे शव ॲम्ब्युलन्समधून उतरवण्यात आले त्यावेळी तेथे असलेले लाखो लोक धाय मोकळून रडत होते अर्ध्या तासानंतर डॉक्टर बाबासाहेबांच्या पार्थिव देहाचे अंतदर्शन घेण्यास जनतेस मुभा देण्यात आली विमानतळावर उपस्थित असलेल्या हजारो लोकांपैकी अनेक लोक चालून आले दुपारी तीन वाजल्यापासून ते विमान येईल म्हणून ते वाट पाहत होते विमानतळावरील एक अमाल म्हणाला आज खरोखर माझी ड्युटी नाही परंतु बाबासाहेबांचे शेवटचे दर्शन जवळून घेण्याची संधी मिळावी म्हणून मी ड्युटीवरचा पोशाख घालून आलो आहे विमानतळावरील दुसरा एक अधिकारी म्हणाला आपल्या आवडत्या पुढाऱ्याचे दर्शन मिळावं म्हणून बारा बारा तास वाट पाहणारे अनुवयी ज्याला लाभतात त्याच्या लोकोत्तरपणाला तुलनाच नाही राजगृहातील दर्शन राजगृहाच्या बाबासाहेबांचे शव ठेवण्यासाठी शामियाना उभारण्यात आला होता शामियानात पुष्पश्रीवर पार्थिव हो देह ठेवण्यात आला त्यांच्या उशाकडील बाजूला बाबांचे पुतणे मुकुंदराव व दलित फेडरेशनचे नेते होते दर्शनोत्सुक जनतेला थोपविताना समता दलाच्या सैनिकांना अतिशय जड जात होते पोलिसांच्या पलटीने लोकांना आटोक्यात आणण्यासाठी धडपडत होत्या दलित जनतेला काबूत आणणे कठीण जात होते आदल्या दिवसापासून तिष्टत असलेल्या आणि क्षणाक्षणाला वाढत असलेल्या त्या प्रचंड समुदायाचा धीर आता सुटत चालला होता अक्षरशः ओक्सावक्सी रडत हे स्त्री पुरुष राजगृहाच्या कुंपणावर लोटवत होते तरी सुद्धा राजगृहा परिसरात एवढाही गोंधळ गर्दी आढळून येत नव्हती समता दैनिक दलाच्या सैनिकांनी शेवटी लोकांच्या रांगा करण्यात यश मिळवले या रांगांमध्ये रेल्वेच्या दादा स्टेशन पासून महाविद्यालयाचा पोहोचल्या पोहचल्या नवयुग तर्फे पुष्पांजली सकाळी साडेसात वाजल्यानंतर सर्व पक्षांचे मान्यवर नेते अंत्यदर्शनासाठी व पुष्पांजली अर्पण करण्यासाठी येऊ लागले हिंदी कम्युनिस्ट पक्षाच्या महाराष्ट्र कमिटीचे अध्यक्ष कॉ मिरजकर समाजवादी पक्षाचे नेते रोहित दवे व हॅरिस मिल मजदूर पक्षाचे बापराव जगता आदी मंडळी सकाळी पुष्पहार अर्पण करून गेले साडेआठच्या सुमारास आचार्य यात्रे येऊन यांनी दैनिक मराठा व साप्ताहिक नवयुक्तर्फे बाबासाहेबांच्या पार्थिव देहाला पुष्पांजली वाहिली बाबासाहेबांचे अंत्यदर्शन घेताना आचार्य यात्रे यांचे डोळे पाणवले हे पाहून भोवतालच्या मंडळींना शोकावेग आवरणे कठीण गेले स्मृतीला अभिवादन श्री नाना पाटील त्या दिवशी साताऱ्याला होते त्यांना ही दुःखद वार्ता समजता ते आवडतो मुंबईस निघून आले त्यांनीही बाबासाहेबांच्या अभिवादन केले डांगे येथे नसल्यामुळे त्यांच्या वतीने स डांगे व कन्या यांच्यासह येऊन त्यांनी पुष्पहार अर्पण केला बाबासाहेबांच्या या जुन्या सहकार्याने बाबासाहेबांच्या पुष्पशेजेवर शिर गंभीर शांतता पसरली महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे कार्यवाह श्रीराम मोहडेकर रुपारेल महाविद्यालयाचे प्राचारक व जोशी सिद्धार्थ डॉ हेमंत कर्णिक प्राध्यापक अनंत कानेकर आदी नामवंत मंडळींनी पुष्पहार अर्पण केले जगातल्या कोणत्याही सामर्थ्यापेक्षा राज सत्तेपेक्षाही मानवी अंतकरणातल्या भावना किती शक्तिमान तेजस्वी व स्थलकालाची अंतराची बंधने जो मानत नसतात यांचे प्रत्युत्तर मुंबईच्या जनतेला तारीख तीन अकरा छप्पन्नला दिसून आले बाबासाहेब यांच्या पण यात्रेसाठी जो दहा लाखांचा जनसागर त्या दिवशी गोगळा झाला होता त्याने काही तास तरी मुंबईचे सारे यांत्रिक जीवनस्थगितच केले होते ज्या ज्या भागातून मिरवणूक गेली त्या भागातील सारे व्यवहार बंद पडले होते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माणसे धावत होती एखाद्या नदीला पुराचा लोंडा यावा त्याप्रमाणे लोकांच्या झुंडी रस्त्यावरून धावताना दिसत होत्या जनसागराच्या भावनांची जी विराळ दर्शन दादर चौपटीच्या परिसरात पाहायला मिळाले ते पाहिल्यानंतर ही भावनांची शक्ती को जगातल्या कोणत्याही अन्याय शक्तीपुढे कधीच मान तुकवणार नाही ना याचा साक्षात्कार सर्वांना झाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा